नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज आपण mutton chops फ्रायची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरातल्या सामानातच ही रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो mutton chops घेतलेले आहेत. थोडेसे छोट्या साईजचे आहेत, मोठ्या साईजचे मिळाले तर आणखीन छान चॉप्स लागतात खाताना. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे सगळे चॉप्स आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक कांदा चिरून टाकायचा आहे. अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त मटण शिजवायचं नाही, कारण की ते fry करताना तुटू शकतं. याकरता फक्त मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. बघू शकता परफेक्ट हे चॉप शिजलेले आहेत. जास्तही शिजलेले नाहीत आणि कमीही नाहीत. या पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण इथे मसाला बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मुठी पुदिना, एक मुठी कोथिंबीर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तीन ते चार छोटे तुकडे, दोन चमचे दही टाकून घ्यायचं आणि हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आता वाटलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये छोटे दोन ते तीन चमचे बेसन पीठ, एक चमचा मीठ, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि इथे मी एव्हरेस्टचा गरम मसाला पावडर वापरलेली आहे. दहावाला पॅकेट आहे, मी अर्धा टाकून घेतलेला आहे. पाचवाला पॅकेट असेल तर तुम्ही संपूर्ण टाकून घ्या. त्यानंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि मटण शिजवलेला स्टॉक एक चमचा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मटण शिजवलेलं पाणी टाकायचं नाही, म्हणजे मिश्रण पातळ होईल आणि व्यवस्थित कोट होणार नाही. आता हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे, मसाला बनवून तयार झालेला आहे. यामध्ये शिजवून घेतलेले चॉप्स टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असा हा मसाला सगळ्या चॉप्सवरती लावून घ्यायचा आहे. काल मी मटण ठेचेची रेसिपी अपलोड केली, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्की पहा. अगदी तोंडाला चव देणारी मटण ठेचेची रेसिपी आपण दाखवलेली आहे सोप्या पद्धतीने. सगळ्या चॉप्सवरती मसाला व्यवस्थित कोट झालेला आहे. आता यांना मॅरिनेट होण्यासाठी अर्धा तास असंच ठेवून देऊयात. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता छान मॅरिनेट झालेला आहे. जास्त वेळ असेल तर एक दीड तासासाठी सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. आता गरम तेलामध्ये मध्यम आचेवरती दोन्ही बाजूंनी छान कलर येऊसपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत चॉप fry करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा. बकरा ईद स्पेशल आपण इथं मटण चॉप्स फ्रायची रेसिपी बघतोय. अशाच रेसिपी आता आपण घेऊन येणार आहोत, त्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असा कलर आल्यानंतर आपल्याला हे चॉप्स काढून घ्यायचे आहेत.
आणि सगळे चॉप्स याच पद्धतीने fry करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता मस्त असे आपले चॉप्स fry झालेले आहेत. वरून लिंबू टाकून मस्त खायला घ्यायचं आहेत. अगदी कुरकुरीत चवीला एक नंबर लागतात.
आणि
mutton chops fry करताना फक्त एकच काळजी घ्यायची आहे की ज्यावेळेस आपण मटण चॉप्स शिजवतो ते जास्त शिजले नाही पाहिजेत. फक्त थोडंसं मटण तुटेल इतकंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मसाला व्यवस्थित लावून fry करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बनवला तर एक नंबरच तुमचे mutton chops fry बनवून तयार होतील. तर रेसिपी अगदी सोपी आहे, घरातल्या सामानात पटकन होणारी आहे. तर व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा आणि गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. उद्या भेटूया मटणाच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.